खेड तालुक्यातील भामा आसखेडे या धरणग्रस्तांचे प्रश्न गेल्या 30 वर्षांपासून सुटलेले नाहीयेत. जोपर्यंत शेतकऱ्यांचे पुनर्वसन होणार नाही तोपर्यंत पुणे महानगरपालिकेचे भामा आसखेडेला सुरू असलेलं जॅकवेलचं काम सुरू होऊ देणार नाही, अशी संतप्त भूमिका यावेळी शेतकऱ्यांनी घेतली आहे. भामा आसखेड धरणग्रस्त शेतकरी दाद मागण्यासाठी न्यायालयामध्येही गेले, मात्र अजूनही त्यांचा प्रश्न मिटला नाहीये. धरणग्रस्त शेतकऱ्यांना ज्या गावामध्ये सरकारकडनं जमिनी देण्यात आल्यात त्या ठिकाणी मूळ मालक असलेले शेतकरी ताबा देत नाहीयेत. त्यामुळे एवढ्या वर्षांपासून शेतकऱ्यांचे मोठे हाल झालेत. जर पुणे महानगरपालिकेची पाईपलाईनचं काम पूर्ण झालं तरी आमचा प्रश्न तसाच प्रलंबित राहील. शिवाय धरणामधनं जर 5 TMC पाणी पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी उरेल तर शेतीचा भविष्यामध्ये मोठा प्रश्न तयार होणार आहे. म्हणून शेतकऱ्यांसाठी भामा आसखेड धरणामध्ये कमीत कमी शेतकऱ्यांचा 3 TMCचा वाटा असावा आणि धरणग्रस्तांचं पुनर्वसन व्हावं यासाठी भामा आसखेड येथील शेतकऱ्यांनी पूजा करून जॅकवेलचं काम बंद केलंय. शेतकऱ्यांनी वेळोवेळी सरकारकडे पुनर्वसनासाठी मागणी केली आहे, तरीसुद्धा सरकारनं शेतकऱ्यांच्या मागण्यांना वाटण्याच्या अक्षदा लावल्यात. पुनर्वसनाचा कायदा असून सुद्धा त्याकडे सरकारनं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय. उलट पुनर्वसनासाठी सरकारकडे पैसे नसून शेतकऱ्यांनी पैसे घेण्याची भूमिका सरकारनं घेतली आहे. सरकार एकीकडे विकास दाखवतं, परंतु इथे मात्र वेगळं चित्र पाहायला मिळतंय. भामा आसखेडमधील शेतकऱ्यांचं आंदोलन हे सत्याग्रह मार्गाने सुरू आहे. त्यामुळे जर आंदोलनामध्ये पवनेसारखं काही घडलं तर याची जबाबदारी सरकारची असेल. जोपर्यंत शेतकऱ्यांचे पुनर्वसन होणार नाही तोपर्यंत जॅकवेलचं काम होऊ देणार नाही, असा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. भामा आसखेडमध्ये शेतकऱ्यांचे कामगार नेते बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली बैठक पार पडली आहे. त्यावेळी ज्येष्ठ कामगार नेते बाबा आढाव हे बोलत होते.
माझं म्हणणं आहे की संसदीय लोकशाहीमध्ये हे धरणग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त हे नेहमीच अल्पसंख्य राहिलेले आहेत. तेव्हा गोड गोड बोलून फसवणं एवढं आमदारांनी केलेलं आहे, प्रश्न धसायला लावलेले नाहीत. पण माझं म्हणणं आहे फक्त भामा आसखेडच नाहीत, विदर्भातल्या प्रश्न धरणांचं काय चाललं आहे, सगळ्यात काय चाललेलं आहे? तुम्ही पैसे वाटायला निघालेले आहात पण पुनर्वसन करत नाही आहात. पैशाने प्रश्न हा सुटणार नाही हे सरकारच्या लक्षात येऊ देत. रोजगार जातोय आमचा. मी हाडाचा शेतकरी आहे आणि शेतकरी असताना मला शेतीच नाही आणि मला तुम्ही काहीतरी पैसे देऊन माझं मी बोळवण करणार असाल तर कसं जमेल? तेव्हा या प्रश्नाकडे जरा माणुसकीच्या दृष्टीने पाहण्याची गरज आहे असं माझं म्हणणं आहे. तेव्हा तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे की केवळ हा भामा आसखेडचा प्रश्न आहे. पण बरं झालं या निमित्तानं तुला धरसायला लागतोय आणि जरा शहरातल्या नागरिकांनाही कळू देत ना की आपल्यावर जरा पुनर्वसनाची जबाबदारी उद्या पाणी आम्ही घेणार आणि त्यांचा संसार उधळला जाणार, हे एकदा जरा कळू देत ना, जरा औद्योगिक क्षेत्रातल्या लोकांनाही कळू देत ना का जरा एकदा काय ते.
आणि शेतकऱ्यांना जे पाणी घेणार आहेत त्यांना.
आम्ही जी भूमिका घेतली भामा आसखेड धरणग्रस्तांचं पुनर्वसन सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो होता. गेल्या 30 वर्षापासून शासनाने काहीच केलं नाही. मागचं जे शासन होतं, कोणतं सरकार असू द्या, काँग्रेस असू द्या, आता शिवसेना भाजप असू द्या, ह्या लोकांनी फक्त तोंडाला हे पानं पुसावा अशीतली गत केलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही जे आता मार्ग निवडला आहे, आम्हाला काहीतरी इथून मागच्या 4-2 पुढाऱ्यांनी जी कामं केली ती यशस्वी झाली नाही, म्हणून आम्ही आता सर्वांनी सर्व धरणग्रस्तांनी एकत्र येऊन बाबा आढावांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही जनआंदोलन करतोय. हे आमच्या सर्व प्रश्न सुटावा, असे प्रश्न सुटावा की आम्हाला शेती पाहिजेच म्हणजे पाहिजे, पैसा तर त्यांचं पॅकेज आम्हाला नकोच आहे. आणि ज्या लोकांना ज्यांना हे होत नाही कमीत कमी नोकऱ्या तरी मिळावा. आता जिकडं पाणी चाललंय, पुणा महानगरपालिका, पिंपरी चिंचवडला, MIDCला पाणी चाललंय, आळंदीला पाणी चाललंय, ज्या ज्या गावांच्या जमिनी संपादन केल्यात त्यांना वर्षातून 6 वेळा आम्ही आवर्तन सोडणार आहे असं गव्हर्नमेंटनी केलंय. ते पाणी कुठपर्यंत जाणार आहे आणि तेच पाणी हे शेतकरी वापरणार आहेत. ते शेतकरी वापरणार, ते म्हणतात का आम्हाला पाणी नको, आमच्या जमिनी सोडवा. पाणी जर तुम्ही घेणारच आहे, शासनाने त्यांना पाणी द्यायचं ठरवलीच आहे, तर त्यांच्या जमिनी का सोडवा? त्याच जमिनी आम्हाला देण्यास काय हरकत आहे? खेड तालुक्याच्या याच्यामध्ये 5,500 हेक्टर जमीन संपादन केली, 5,500 हेक्टर जमीन संपादन केली तर 1400 शेतकरी आहेत, 1400 शेतकऱ्यांना 4-4 एकर जमीन दिली तरी पण तेवढी पुरी होते. तर तुम्ही बाकीच्या तालुक्यांचं आम्हाला काय घेणं देणं नाही, आमच्याच तालुक्यामध्ये आम्हाला जमीन मिळाली आणि पाणी पण त्यांना मिळणारच आहे. जरी आता शासन म्हणत असं का आम्ही पिंपरी चिंचवडला महानगरपालिका त्यांना पाणी देतो, त्यामुळे आम्ही जमीन देऊ शकत नाही.
पण त्यामधून सुद्धा कुठल्याही धरणाचं, कुठल्याही गावांचं पुनर्वसन झालेलं नाही आणि कुठल्याही गावांना कुठल्याही सुविधा दिल्या नाही. सरकारच्या अखत्यारीत असून सुद्धा कुठल्याही लोकांना जमिनीचं वाटप केलेलं नाही. जमिनी देतो म्हणून अशी दिशाभूल केली, परंतु कुठलीही कोणालाही जमीन अद्याप दिलेली नाही, त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही. आणि आता 8.5% 8.5 TMC साठा असून सुद्धा धरणामध्ये पहिलं हे धरण जे बांधलं केवळ शेतकऱ्यांच्या हितासाठी, जमिनीसाठी पाणी देतो म्हणून सांगितलं आणि कायद्यात तरतूद नसताना सुद्धा पुणे महानगरपालिकेला पाणी कुठलीही सुविधा नसताना पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला पाणी द्यायचं कुठल्याही अखत्यारीत नसताना सुद्धा यांनी कायदा बदलून पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवडला पाणी देण्याचं आता चालू मागच्या सरकारने त्यांनी तो कायदा बदलला आणि शेतकऱ्यांचं पुनर्वसन स्थगित ठेवलं आणि पहिलं काम त्यांनी घेतलं ते हाती घेतलं ते पुणे महानगरपालिकेच्या पाईपलाईनीचं काम. कारण पहिलं पुनर्वसन करायला हवं होतं आणि नंतर पुढली कामं करायला पाहिजे होती, त्यांनी पाईपलाईनचं काम नंतर करायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी शेतकरी पूर्ण असे अंधारात ठेवलेले आहेत आणि पाईपलाईनचं काम पूर्ण 100% चालू केलेलं आहे.
काय तुमची भूमिका असणार आहे?
आमची भूमिका एकच राहील यापुढं, पहिलं धरणग्रस्तांचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, पुनर्वसन झालं पाहिजे आणि नंतरच पाईपलाईन होईल, अन्यथा होणार नाही. आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी 3 TMC पाणी कंपल्सरी शिल्लक राहिलंच पाहिजे, अन्यथा हे काम यापुढं होऊन देणार नाही. बरे जेल भरो आंदोलन झालं, कुठल्याही प्रसंगाला आम्ही शेतकरी तयार आहोत तोंड देण्यासाठी.
दीपक चव्हाण, सी 24 तास, आळंदी, पुणे.